तर आज आपण रक्षाबंधन निमित्त ही अगदी कमीत कमी खर्चामध्ये आणि अतिशय कमीत कमी साहित्यात मस्त अशी खोबऱ्याची बर्फी बनवून तयार केलेली आहे. अजिबात कडक झालेली नाहीये, छान मौसूद झालेली आहे, रसरशीत झालेली आहे आणि चवीला म्हणाल तर अगदी बाजारात विकत मिळते तशीच ही खोबऱ्याची बर्फी खायला सुद्धा लागते. तर ही कशी बनवायची ते बघूयात. तर आता खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे. यातच आपल्याला 1 कप भर इतकं दूध घ्यायचं आहे. तर हे दूध रूम टेम्परेचरवरचं आहे, खूप जास्त थंड किंवा गरम नाही आहे. आता मोठ्या गॅसवरती दुधाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. दुधाला छान उकळी आली की गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला दुधाला 5 ते 6 मिनटं असं शिजू द्यायचं आहे. दूध आपण मंद गॅसवरती शिजत ठेवलं आहे तोपर्यंत आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला बर्फी सेट करायची त्या प्लेटला तूप लावून अशा पद्धतीने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपली बर्फी प्लेटला सेट केल्यानंतर चिकटणार नाही. आता याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. तर हे बघा, जवळपास 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. दुधाला अधूनमधून सतत एकसारखं हलवत मी मध्यम गॅसवरती शिजवून घेत आहे. दूध शिजवून घेत असताना कढईच्या कडेने जमा होणारी साय यामध्ये मिक्स करत राहायचे आणि त्याचबरोबर दुधावरती जो साईचा लेअर तयार होतोय तो सुद्धा मोडून आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी दूध शिजवून घेतलेलं आहे आणि दुधाला छान घट्टसरपणा आलाय. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायची साखर. तर इथे मी अर्धा कपला 2 ते 3 चमचे कमी इतपत साखर घेतलेली आहे आणि साखर यामध्ये घातली. तुम्ही साखर तुमच्या गोडीप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. साखर घालून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. तर हे बघा, दुधामध्ये साखर घालून ती पूर्णपणे विरघळून घेतली आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता दुधाचा रंग थोडासा बदललेला आहे. बाजारामध्ये जे कंडेन्स मिल्क किंवा मिल्कमेड विकत मिळतं त्याचा जसा रंग असतो अगदी तसाच रंग या दुधाला सुद्धा आलेला आहे. आता पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आणखीन 3 ते 4 मिनिटं मी दुधाला शिजवून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता दूध पहिल्यापेक्षा जास्त घट्टसर झालेलं आहे आणि बऱ्यापैकी दूध इथे आटलेलं सुद्धा आहे. आज आपण बाजारामध्ये विकत मिळते ना तशी अगदी कलरफुल बर्फी बनवणार आहोत आणि म्हणून त्यासाठी मी यामध्ये 2 ते 3 थेंब खाण्याचा हिरवा रंग घातलेला आहे. आता हा खाण्याचा रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. पण बाजारामध्ये ज्या कलरफुल आणि रंगीत मिठाया आपल्याला बघायला मिळतात त्या दिसायला सुद्धा खूप आकर्षक वाटतात आणि खायला सुद्धा छान लागतात. त्यामुळे मी यामध्ये हिरव्या रंगाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतकी साखरयुक्त विलायची पावडर घालायची. त्याचबरोबर बाजारात विकत मिळणाऱ्या बर्फीची चव जशी लागते ना अगदी तशीच चव ह्या बर्फीला लागावी याकरता इथे मी 2 चमचे इतकी मिल्क पावडर घातली. याला मिक्स करून घेतलं.
आता यानंतर इथे बघा मी 1 कप भर इतका सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो बाजारामध्ये डेसिकेटेड कोकोनट म्हणून विकत मिळतो तोच इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस वापरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे ओल्या नारळाचा चव सुद्धा वापरू शकता. आता हा सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि आता हे मिश्रण मंद गॅसवरती आपल्याला सतत एकसारखं हलवत छान असं घट्टसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणखीन हे ओलसर आहे त्यामुळे जोपर्यंत या मिश्रणाला घट्टसरपणा येत नाही आणि हे मिश्रण जोपर्यंत पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला याला सतत परतत राहायचं आहे. तर हे बघा जवळपास 3 ते 4 मिनिट हे मिश्रण मी मंद गॅसवरती सतत एकसारखं हलवत छान परतून घेतलंय आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे छान घट्टसर झालेलं आहे, याचा ओलसरपणा कमी झालेला आहे आणि इथे तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी परफेक्ट असंच टेक्स्चर आपल्याला बर्फी सेट करण्यासाठी हवं आहे. तर अशा रीतीने इथे आपलं हे बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तयार करून घेतलेलं हे मिश्रण आपल्याला यापेक्षा जास्त घट्टसर किंवा यापेक्षा खूप सैलसर नको आहे, अशाच कन्सिस्टन्सीचं मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. तर आता हे मिश्रण आपण ज्या प्लेटमध्ये आपल्याला बर्फी सेट करायची त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्पॅच्युलाच्या मदतीने मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला प्लेटमध्ये व्यवस्थित ते पसरवून घ्यायचं आहे. तर हे बघा हे सगळं मिश्रण मी स्पॅच्युलाच्या मदतीने डिशमध्ये छान असं एकसारखं मस्त असं सेट करून घेतलेलं आहे. कुठे जाड किंवा कुठे पातळ असं आपल्याला सेट करायचं नाही, छान असं एकसारखं आपल्या डिशमध्ये ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि आता सजावटीसाठी म्हणून मी यावरती घालणार आहे थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप. तर हे बघा पिस्ता आणि बदामाचे काप मी यावरती घालून घेतले. आता ते निघू नयेत आणि यावरती छान सेट व्हावेत याकरता एखादी पसरट बुडाची वाटी किंवा पेला घ्यायचा आणि त्याने हे बघा अशा पद्धतीने प्रेस करून हे व्यवस्थित यावरती सेट करून घ्यायचं आहे. आता पिस्ता आणि बदामाचे काप यावरती घालून झाले की मग आपण याला सेट होण्याकरता अर्धा ते 1 तास असंच ठेवून देणार आहोत. तर हे बघा जवळपास 1 तासाभरानंतर बर्फी आपली छान सेट झालेली आहे. आता याला आपण सुरीच्या मदतीने कट करून घेऊयात. तर इथे मी चौकोनी आकाराच्या छोट्या छोट्या बर्फी तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा याला कट करून घेऊ शकता. तर हे बघा बर्फी आपली अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे, त्यामुळे सहज ती कट सुद्धा होते. तर हे बघा अगदी कमीत कमी खर्चामध्ये आणि अतिशय झटपट अगदी बाजारात विकत मिळते किंवा हलवायाच्या दुकानात विकत मिळते तशी ही मस्त आपली खोबऱ्याची बर्फी बनून तयार झालेली आहे. बर्फीसाठी आपण इथे पाक वगैरे अजिबात बनवलेला नाहीये, त्यामुळे बर्फी अजिबात कडक होत नाही, मस्त मौसूद होते, रसरशीत होते, त्यामुळे खायला सुद्धा खूप छान लागते. तर अशी ही अगदी झटपट तयार होणारी मौसूद रसरशीत खोबऱ्याची बर्फी तुम्ही सुद्धा येत्या रक्षाबंधनला नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.